फलटण शहरातील नावाजलेले मुधोजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या सन 2005-6 सालच्या 10वीच्या बॅचच्या विद्यार्थ्यांचा तब्बल 20 वर्षानंतर स्नेह मेळावा उत्साहात पार पडला. या प्रसंगी माजी प्राचार्य सौ ST Ranaware, TD Nale, सौ जोशी मॅडम, महात सर व आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या प्रारंभिक सकाळी 10 वाजता सर्व मुले व मुली एकत्रित विद्यालयांमध्ये इयत्ता 10वी ब च्या वर्गात एकत्रित आले. विद्यालयाच्या सर्व मुले मुली पुन्हा एकदा 20 वर्षानंतर आपापल्या बेंचवर जाऊन बसली. त्यांनी एकमेकांची ओळख करून घेतली. मग खऱ्या अर्थाने तास सुरू झाले. यावेळी विद्यार्थ्यांना शिक्षकांनी अभ्यासाचे धडे दिले. हा अनुभव शालेय जीवनातील जुन्या आठवणींना सुखद आनंद व उजाळा देणारा ठरला. दुपारची सुट्टी झाल्यानंतर पुन्हा सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी व शिक्षक यांनी दुपारी 1 वाजता एकत्रित येऊन जेवण केले. या कार्यक्रमात बोलताना प्राचार्य आवटे मॅडम म्हणाले की शालेय जीवनातील आठवणींना उजाळा देणारा हा क्षण एक आगळा वेगळा असून अशा कार्यक्रमांमुळे आपल्या जुन्या आठवणींना उजाळा मिळतो व तो अनुभव एक आगळा वेगळा आनंद देणारा ठरतो. म्हणून अशा गेट टुगेदर कार्यक्रमामुळे निश्चितच एक आगळी वेगळी ऊर्जा प्राप्त होत असते. खरं तर अशा एकत्रित केल्यामुळे आपल्यातील सर्व मुलामुलींना एकमेकांची मदत होत असते आणि या मदतीमुळे आपल्या जीवनातील अनेक क्लिष्ट प्रश्न सहजपणे सोडवले जातात. म्हणून आपण या ठिकाणी एकत्रित येण्याचा निश्चय केला आणि या कार्यक्रमासाठी विशेष करून सागर दोशी, प्रभंजन कापसे यांनी विशेष प्रयत्न केले. यांचा हा उपक्रम निश्चितच कौतुकास्पद असल्याचेही शेवटी आणि शिक्षकांनी सांगितले. यावेळी अनेक मुलामुलींनी आपल्या जीवनातील वेगवेगळे अनुभव आपल्या भाषणातून यावेळी कथन केले व जुन्या आठवणींना वाट मोकळी करून दिली. कार्यक्रमाच्या प्रारंभी सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींनी शिक्षकांचा वृक्ष लागवड करण्यासाठी वृक्षकुंडी देऊन सत्कार केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर दोशी, आभार प्रभंजन कापसे यांनी मानले. या बॅचमधील विद्यार्थी व विद्यार्थिनी विविध क्षेत्रात असून त्यांनी यामध्ये खूप नाव कमावले आहे. या वर्गामधील काही काही विद्यार्थी व विद्यार्थिनी वेगवेगळ्या क्षेत्रात जसे की उद्योगात IT company, Indian air force व पॉलिटिकल क्षेत्रात गेलेले असून त्यांनी त्या त्या क्षेत्रात आपले नाव कमावले आहे. अशा या विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन मेळावा 20 वर्षात प्रथमच होत आहे. या संमेलनाकरिता खास पुणे, मुंबई तसेच भारताबाहेरील दुबई व अमेरिकामधून विद्यार्थी उपस्थित राहिले. या बॅचमधील माजी विद्यार्थिनी सायली नलवडे कविटकर ही 2019 आणि 2024च्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत राजकीय नेत्यांसाठी व पक्षासाठी काम केले. त्याचे अव्यय 6 वर्षाचा हा प्रवास तिच्या कामाची दखल घेत तिचा राज्यपालांच्या हस्ते गौरव करण्यात आला. महाराष्ट्रातील पॉलिटिकल कॅम्पेनिंग फर्म चालवणारी एकमेव महिला म्हणून ओळख मिळाली. आज ती राजकीय विश्लेषक म्हणून तिन्ही विश्लेषण वाईफ हे यूट्यूब चॅनल सुरू केले, ज्याला अल्पावधीतच मोठा प्रतिसाद मिळाला. महाराष्ट्र राज्यातील पहिली राजकीय रणनीतिकार ही आपल्या मुधोजी हायस्कूलची विद्यार्थिनी आहे. तसेच 2005-6 दहावी ब चे अजून एक गुणवंत शूरवीर विद्यार्थी श्री स्वप्नील मनोहर पखाले यांनी अतिशय हालाखीच्या परिस्थितीमध्ये स्वतःवरती विश्वास ठेवून स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, स्वतःच्या गावाचं नाव मोठं करण्यासाठी कठोर परिश्रम घेऊन 2011 साली भारतीय वायुदलामध्ये सामील झाले. त्याचसोबत स्वतःचे नाव भारतीय वायुदल खेळ विभागामधील शरीर सौष्ठव या क्रीडा प्रकारामध्ये 2016-17 या साली all India air force championship जिंकून आपलेच तसेच फलटण तालुका व जिल्ह्याचे, त्याचसोबत राज्याचे सुद्धा नावलौकिक केले. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, असे सागर दोशी यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. त्यानंतर तिचा प्राचार्य आवटे मॅडम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आज या संमेलनाकरिता आपण सर्वजण मनापासून उपस्थित राहिला व आपला दहावी ब चा पुन्हा एकदा अनुभव घेतला. हसत खेळत गप्पा गोष्टी करत त्याबद्दल सर्व वर्गाचे सागर दोशी यांनी आभार व्यक्त केले. या संमेलनाकरिता अफाट परिश्रम श्री सागर दोशी, श्री श्रीनिवास भुजबळ, श्री अक्षय झोरे, श्री अजिंक्य कदम, श्री प्रभंजन कापसे व सुप्रिया काटे यांनी घेतले. त्याबद्दल सर्व शिक्षक व दहावी ब च्या विद्यार्थी विद्यार्थिनींकडून आभार मानले गेले. या स्नेहसंमेलनात सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींचा सत्कार वृक्षाचे रोप देऊन करण्यात आला. या स्नेहसंमेलनातून झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देण्यात आला.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.